नमस्कार. लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडली. देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. तिसऱ्यांदा मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा जोरदार सामना होता. प्रचारात महायुतीकडून 45 प्लसचा नारा दिला जात होता. महाराष्ट्रात एकूण 48 लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी 45हून अधिक जागा महायुती जिंकेल असा विश्वास, असा दावा महायुतीच्या नेत्यांकडून वारंवार केला जात होता. देशाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात अनेक सभा घेतल्या. लोकसभेचं मतदान 4 टप्प्यात महाराष्ट्रात पार पडलं. मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर निकालाच्या दिवशी मात्र मतदारांनी महायुतीच्या विरोधात कौल दिल्याचं चित्र स्पष्ट झालं. 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. विशेष म्हणजे ज्या भारतीय जनता पक्षाकडून वारंवार 45 प्लसचा दावा केला जात होता, त्या भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला केवळ 9 जागा आल्या. महायुतीचा लोकसभेच्या निवडणुकीत दारुण असा पराभव झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लोकसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पूर्णतः बदलून गेल्याचं चित्र आहे. ज्या महाविकास आघाडीला महायुती कमी समजत होती, त्या महाविकास आघाडीने महायुतीला मात दिल्याने महायुतीच्या नेत्यांवर आता विचार करण्याची वेळ आली आहे. त्यामुळेच राज्यात 3-4 महिन्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, त्या निवडणुका महायुतीकडून अगदी एकत्रितपणे एकसंघपणे लढण्याचा निर्णय घेतला जातोय. निवडणूक सोपी न समजता महाविकास आघाडीचं आव्हान डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीची रणनीती तयार करण्याचा विचार, तशा प्रकारची तयारी महायुतीकडून सध्या सुरू आहे. महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष, शिवसेनेचा शिंदे गट, राष्ट्रवादी पक्षाचा अजित पवार यांचा गट, असे जे महत्त्वाचे पक्ष आहेत त्या पक्षाकडून आता चाचपणी केली जाते. खरं तर मागच्या 4.5-5 वर्षात महाराष्ट्रातील जे राजकारण आहे ते ढवळून निघाले. अनेक प्रकारच्या उलथापालथी झाल्याचं चित्र गेल्या 4-4.5 वर्षात महाराष्ट्रानं पाहिलंय.
शिवसेनेचे दोन भाग झाल्याचं चित्र या निमित्ताने समोर आलं, तर राष्ट्रवादीची सुद्धा शकलं झाली, राष्ट्रवादीचे सुद्धा दोन भाग झाल्याचं महाराष्ट्राने पाहिलंय. खरं तर 2019ची विधानसभा निवडणूक झाली, त्यानंतर महाराष्ट्रातील राजकीय जे समीकरण आहे ते बदललं. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्रीपदाचा 2.5 वर्षाचा, म्हणजे पहिलं जे 2.5 वर्षे त्याचा शब्द आम्हाला दिला असा दावा करत आम्हाला जर मुख्यमंत्रीपद मिळत असेल पहिलं तरच आम्ही भारतीय जनता पक्षावर जाऊ, अन्यथा जाणार नाही अशी भूमिका घेतली आणि कोणाला वाटलंही नव्हतं अशा प्रकारचं राजकारण बदललं आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष असे तीन पक्ष एकत्र आले. खरं तर गेली अनेक वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना भारतीय जनता पक्ष असा संघर्ष राहिलाय, परंतु 2019च्या निवडणुकीनंतर चित्र बदललं आणि विरोधात असलेले दोन पक्ष एकत्र आले आणि राज्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरे यांचं सरकार स्थापन झाल्यानंतर कोरोनाचं संकट आलं मोठं, उद्धव ठाकरे मधल्या काळात आजारी होते आणि ह्या सगळ्याचा फायदा घेत भाजपने एकनाथ शिंदे यांना फोडलं आणि एकनाथ शिंदे 40 आमदार घेऊन 2022मध्ये बाहेर पडले. राज्यात अस्थिरता निर्माण झाली. उद्धव ठाकरे यांचं सरकार गेलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. एकनाथ शिंदे यांनी 40 आमदार आपल्यासोबत शिवसेनेचे नेले होते. अपक्षाने अन्य जे गट आहेत त्या 10 आमदारांचा असा 50 आमदारांचा एकनाथ शिंदे यांना पाठिंबा होता. 112च्या पेक्षा जास्त भारतीय जनता पक्षाचे आमदार होते. पूर्ण बहुमत शिंदे सरकारकडे होतं. असं असताना मागच्या वर्षी म्हणजे जुलै महिन्यात 2 जुलै 2023मध्ये अचानक पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने राजकारण झाल्याचं पाहायला मिळालं आणि अजित पवार आपल्या आमदारांना घेऊन सरकारमध्ये सहभागी झाले. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री. सरकारचा गाडा अत्यंत योग्य पद्धतीने चालला असतानाच अचानक राष्ट्रवादी पक्षाची सरकारमध्ये एंट्री झाली आणि अजित पवार दुसरे उपमुख्यमंत्री झाले. खरं तर महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात महाराष्ट्राने पहिल्यांदाच दोन उपमुख्यमंत्री पाहिलेत. अजितदादांबरोबरच 10 अन्य मंत्र्यांनी शपथ घेतली. राष्ट्रवादी सुद्धा फुटली आणि शरद पवार आणि अजित पवार असे दोन भाग या निमित्ताने झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलंय. गेल्या 4-4.5 वर्षात महाराष्ट्रात हे जे काही बदल झाले, जी जी काही उलथापालथ झाले ती पाहता लोकसभेला महायुतीला फायदा होईल असं अनेकांना वाटत होतं, कारण तीन पक्ष मजबूतरित्या एकत्र निवडणुकीला सामोरे जात होते. परंतु मतदारांनी जी काय फाटाफूट झाली किंवा जे काही सगळं चाललं होतं त्याला नाकारलं आणि महाविकास आघाडीला कौल दिला. महाविकास आघाडीला मतदारांनी कौल दिल्यानंतर महायुतीचे नेते जागेवर आलेले आहेत, जमिनीवरती आले. इतके दिवस सगळे हवेत होते ते सगळे नेते जमिनीवर आल्याचं चित्र आहे. आता 288 विधानसभा मतदारसंघामध्ये पुढच्या 2-3 महिन्यामध्ये निवडणुका होतील. 288 मतदारसंघामध्ये म्हणजे आता जे सरकारमध्ये पक्ष सहभागी आहेत त्यामध्ये भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, शिवसेना आणि अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असे तीन पक्ष या सरकारमध्ये सहभागी आहेत. खरं तर अनेक ठिकाणी महाराष्ट्रात राष्ट्रवादी विरोधात शिवसेना भाजपा असा संघर्ष झालाय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातही शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा संघर्ष गेली अनेक वर्ष, म्हणजे 1999 पासून तो संघर्ष आपल्याला पाहायला मिळतो. अनेक निवडणुका झाल्या शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी, मग ती जिल्हा परिषदेची असो, पंचायत समितीची असो, नगरपालिकेची असो, ग्रामपंचायतीची असो किंवा विधान परिषदेची असो, या सगळ्या निवडणुकांमध्ये या दोन पक्षांमध्ये संघर्ष झाल्याचं सगळ्यांनी पाहिलंय. असं असताना महायुती झाल्यानंतर कर्जत विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व शिंदे गटाचे महेंद्र थोरवे करतायत. त्यामुळे महायुती जर का अशीच कायम राहिली तर महेंद्र थोरवेच इथल्या आगामी निवडणुकीचे उमेदवार असतील हे चित्र स्पष्ट असताना सुद्धा राष्ट्रवादीकडून सुधाकर घारे हे एक तरुण नेतृत्व पुढे आलं, ज्यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून अत्यंत दमदार, अत्यंत दर्जेदार असं काम केलंय. आपल्या जिल्हा परिषदेचा आदर्श उपाध्यक्ष कसा असावा याचा एक ठसा उमटवण्याचं काम सुधाकर घारे यांनी जी त्यांना संधी मिळाली त्या संधीच्या काळात केलं. मागच्या 3-4 वर्षामध्ये त्यांनी राष्ट्रवादी पक्ष बांधण्याचं काम मुख्यत्वे कर्जत आणि खालापूरमध्ये केलं. 2019च्या निवडणुकीत तत्कालीन आमदार सुरेश लाड यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर सुरेश लाड पक्षापासून दूर गेले. पक्षाच्या नेत्यांशी त्यांचा फार संपर्क नव्हता, पक्षाच्या सभांना ते येत नव्हते, पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमाला ते जात नव्हते. पक्षात एक प्रकारची मरगळ आली होती. ही मरगळ दूर करण्याचं काम सुधाकर घारे यांनी हातात घेतलं आणि मागच्या 2-3 वर्षात कर्जत आणि खालापूरमध्ये मोठी ताकद निर्माण करण्याचं काम सुधाकर घारे यांनी केलंय. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कुठल्याच निवडणुका झालेल्या नाहीत, परंतु ज्या काही कर्जत आणि खालापूरमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर 1ला आणण्याचं काम सुधाकर घारे यांनी केले. कार्यकर्त्यांना मदत करणारा नेता, कार्यकर्त्यांच्या संकटात धावणारा नेता, सर्व प्रकारची कार्यकर्त्यांसाठी मदत देणारा एक नेता अशी सुधाकर घारे यांची ओळख आहे. गेली अनेक वर्ष म्हणजे 99ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून आतापर्यंत 2024चा जर का आपण विचार केला तर कर्जतला मोठं जनसंपर्क कार्यालय त्यांनी कार्यकर्त्यांसाठी उभं केलंय. खालापूरला कार्यालय आहे, खोपोलीला आहे, माथेरानला आहे, नेरळला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांना बसता यावं, कार्यकर्त्यांना लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी एक जागा असावी, लोकांना कार्यालयात आपल्या समस्या घेऊन येता यावं या दृष्टीनं त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यालय सुरू केलेली आहेत. बैलगाडा शर्यत असेल, महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल, दहीहंडी असेल, असे अनेक उपक्रम त्यांनी राबवले. कोरोनाच्या काळात गोरगरिबांना धान्य वाटप असेल, सगळ्या प्रकारची मदत असेल, मग रुग्णालयात पेशंट नेण्यापासून अगदी त्याचा खर्च करण्यापर्यंत अशा अनेक प्रकारची कामं सुधाकर घारे यांनी 2-3 वर्षात केली आणि लोकांच्या तोंडामध्ये, लोकांच्या घराघरामध्ये सुधाकर घारे यांचं नाव आता गेल्याचं आपल्याला दिसतंय.
काही काळ असा होता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपतो की काय मधल्या काळात अशी परिस्थिती निर्माण झाली असताना सुधाकर घारे यांनी पक्षाला नवसंजीवनी दिली, पक्षाला पुन्हा उभारी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कर्जत जनसंपर्क कार्यालय ज्यावेळेस सुरू झालं त्यावेळेस उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार आले होते आणि त्यांनी सुधाकर घारे यांचं तोंड भरून कौतुक केलं होतं. मुंबईला सुद्धा कार्यालय असं अद्ययावत कार्यालय सुधाकर घारे यांनी उभं केलंय अशा प्रकारचं कौतुक उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यावेळेस केलं होतं. आणि तुमच्या मनात जे आहे ते देण्याचा प्रयत्न आम्ही करू. तुमच्या मनात म्हणजेच कर्जत खालापूरच्या कार्यकर्त्यांच्या मनात सुधाकर घारे यांनी आमदार व्हावं अशी इच्छा आहे आणि तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल अशा प्रकारचं सुतोवाच उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांनी त्यावेळेस केलं होतं. ज्यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चालतो ते राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आणि जे आताच पुन्हा दुसऱ्यांदा खासदार झाले ते सुनील तटकरे यांनी तशा प्रकारचा शब्द कर्जत खालापूरच्या कार्यकर्त्यांना दिलाय. हे सगळं सुरू असताना लोकसभेचा निकाल लागला आणि राज्यातलं सगळं वातावरण बदललं. जर का आपल्यात दोन गट झाले, दोन भाग झाले तर विधानसभेची निवडणूक आपल्याला सोपी नाही हे महायुतीच्या सगळ्या नेत्यांना समजलं. मग त्याच्यामध्ये अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, वरिष्ठ स्तरावरती तशा प्रकारची चर्चा झाली की आपण जर का वेगवेगळे लढलो किंवा आपल्यात वाद असतील तर आपल्याला ही निवडणूक कठीण जाईल आणि राज्यातली जी सत्ता आहे ती सुद्धा जाईल. कारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडीने मुसंडी मारली आहे लोकसभेच्या निवडणुकीत ती पाहता विधानसभेला सुद्धा तशाच प्रकारचे चित्र राहील असं वातावरण असल्यामुळं महायुतीचे नेते सावध झालेत आणि याच सगळ्या परिस्थितीमुळे कर्जत मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा पेच निर्माण झालाय. सुधाकर घारे यांनी सर्व ताकद पणाला लावली आहे, सगळी तयारी केली गेली, 3-4 वर्षे ते काम करतायत, खर्च करतायत, लोकांच्या प्रसंगात जात आहेत, सगळ्या प्रकारे म्हणजे कुठेही सुधाकर घारे कमी पडताना दिसत नसताना जर महायुती कायम राहिली तर इथले विद्यमान आमदार असलेल्या महेंद्र थोरवे यांना महायुतीची उमेदवारी मिळेल हे जवळजवळ चित्र स्पष्ट आहे. त्यामुळे मग सुधाकर घारेंनी काय करायचं असा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. मागच्या म्हणजे आता 25वा वर्धापन दिन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झाला, त्या वर्धापन दिनामध्ये अजित पवार असतील, सुनील तटकरे असतील यांची जी भाषणं होती ती महायुतीच्या माध्यमातून आपल्याला लढायचं अशा प्रकारची होती आणि ते सगळं पाहिल्यानंतर संभ्रम कार्यकर्त्यांचा वाढला आणि मग कुठल्याही परिस्थितीत महायुतीकडून सुधाकर घारे यांना उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मागणी, अशा प्रकारचा आग्रह कर्जत आणि खालापूरचे कार्यकर्ते, प्रमुख नेते, लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी यांच्याकडून धरला जाऊ लागला. त्याच धर्तीवरती आज कर्जतच्या रेडिसन हॉटेलमध्ये ठराविक प्रमुख एक 50 नेते एकत्र बसल्याची माहिती आहे. ते सगळे 50 लोक एकत्र बसले आणि सुधाकर घारे यांनाच महायुतीकडून उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मागणी करण्याचा त्यावेळेस त्या बैठकीत निर्णय घेण्यात आला.
हे जे अधिकार आहे ते सगळे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे आहेत. त्यामुळे तटकरे साहेबांची भेट घ्यायची आणि तटकरे साहेबांकडे आग्रह धरायचा की सुधाकर घारे यांना कर्जतची उमेदवारी मिळावी. कर्जत विधानसभेत मतदारसंघातली जी जागा आहे मतदारसंघाची ती महायुतीकडच्या वाट्याला आल्यानंतर ती राष्ट्रवादीने मागून घ्यावी आणि राष्ट्रवादीकडून सुधाकर घारे यांना उमेदवारी मिळावी, मागण्यात यावी असा आग्रह सगळ्यांनी धरला आणि तशा प्रकारचं नियोजन करून सुनील तटकरे यांची भेट घेण्याचा निर्णय सगळ्यांनी घेतला. परंतु जरी महायुतीकडून उमेदवारी सुधाकर घारे यांना मिळावी असा आग्रह कार्यकर्ते आणि नेते धरत असले तरी चित्र मात्र तशा प्रकारचं नाही, वातावरण तशा प्रकारचं नाही आहे. ही जागा विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाट्याला जाईल असंच चित्र स्पष्ट आहे. मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत जवळचे महेंद्र थोरवे आहेत, त्यामुळे महेंद्र थोरवे यांना डावलून राष्ट्रवादीच्या वाट्याला ही जागा येईल आणि सुधाकर घारे यांना इथून उमेदवारी मिळेल असा जो काय आशावाद कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातोय तो चुकीचा ठरण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेच जर महायुतीकडून उमेदवारी मिळत नसेल तर मग सुधाकर घारेंनी काय करायचं, कारण विधानसभा लढण्याची जोरदार तयारी त्यांनी केली आणि अशा वेळेस माघार घेतली जर आज तर मग इथला आमदार कधीच राष्ट्रवादीच्या विचाराचा होऊ शकत नाही, अशा प्रकारच्या भावना कार्यकर्त्यांच्या आहेत. त्यामुळे जर महायुतीकडून सुधाकर घारे यांना उमेदवारी मिळत नसेल तर सुधाकर घारे यांनी अपक्ष लढावं अशा प्रकारचा एक मतप्रवाह आहे, किंवा महाविकास आघाडीकडून त्यांनी लढावं अशा प्रकारचा सुद्धा एक वेगळा मतप्रवाह बैठकीत तशा प्रकारचा सूर सर्वच नेत्यांकडून ऐकायला मिळत होता. महाविकास आघाडीकडून जर त्यांना लढायचं असेल तर दोन पर्याय सुधाकर घारे यांच्यासमोर राहतात. एकतर उद्धव ठाकरे यांचा जो शिवसेना पक्ष आहे त्या शिवसेना पक्षाकडून लढून मशाल चिन्हावरती निवडणुकीला सामोरं जायचं, किंवा शरद पवार यांचा राष्ट्रवादी जो पक्ष आहे त्या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढून तुतारी हे चिन्ह घेऊन लोकांसमोर जायचं. आता राज्यात महाविकास आघाडी इतकी मजबूत आहे की ही जी जागा आहे कर्जतची ही खरं तर शिवसेनेची जागा आहे, त्यामुळे ते अर्थातच शिवसेनेच्या वाट्याला येईल. त्यामुळे इथे शिवसेनेच्या वाट्याला जर जागा येणार असेल तर सुधाकर घारे यांनी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा विचार करावा अशा प्रकारची भावना, म्हणजे अशा प्रकारचा आग्रहच कार्यकर्त्यांनी धरून ठेवला आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे, कुठलाही पक्ष घ्या परंतु तुम्ही विधानसभा निवडणूक लढवा अशा प्रकारची आग्रही मागणी कार्यकर्त्यांनी नेत्यांनी सुधाकर घारे यांच्याकडे केल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. आजच्या बैठकीत अशा प्रकारची मागणी प्रमुख नेत्यांनी सुधाकर घारे यांच्याकडे केल्याची माहिती मिळते. खरं तर सुधाकर घारे सुद्धा संभ्रमावस्थेत असल्याचं चित्र आहे, कारण गेली काही वर्षे ते तयारी करतायत आणि जर का पक्षाकडनं अधिकृतरित्या उमेदवारीच मिळाली नाही तर मग लढायचं कसं, निवडणुकीला सामोरं कसं जायचं असा प्रश्न त्यांच्यासमोर सुद्धा उभा आहे. शिवाय सुधाकर घारेंनी समजा पक्ष बदलायचा ठरवला, त्यांनी तसा जर विचार केला किंवा निर्णय घेतला तर एकटी सुधाकर घारे एखाद्या पक्षात जाऊन आमदार होणार नाहीत.
कर्जत आणि खालापूरमधले जे काय त्यांनी संघटन उभं केलं ते संघटन जर त्यांच्यासोबत आलं तर सुधाकर घारे यांना आमदार होता येईल. त्यामुळे आपल्यासोबत असलेले सगळे कार्यकर्ते आपल्यासोबत राहिले पाहिजेत, नेते आपल्यासोबत राहिले पाहिजेत, लोकप्रतिनिधी जे काय आहेत दोन्ही तालुक्यातले ते आपल्यासोबत राहिले पाहिजेत. अशा प्रकारची भावना, अशा प्रकारचं मत सुधाकर घारे यांचं आहे. आणि शेवटी मला विधानसभेची निवडणूक लढायची आहे, परंतु सगळे तुम्ही सोबत असाल तरच मी निवडणूक लढू शकतो, तुम्ही सोबत नसाल तर मी निवडणुकीला सामोरं जाऊन कसा काय फायदा, मी जिंकूच शकत नाही किंवा त्याला काय अर्थच राहत नाही. त्यामुळं तुम्ही सगळे निर्णय घ्याल, त्या निर्णयाच्या सोबत मी असेन, अशा प्रकारची भावना सुधाकर घारे यांनी बैठकीत बोलून दाखवल्याचंही कळते. आता विधानसभेच्या निवडणुका अगदी 2-3 महिन्यावरती आहेत, त्यामुळे लवकरात लवकर निर्णय व्हावा, म्हणजे राष्ट्रवादीतनं लढायचा, अपक्ष लढायचा की अन्य कुठल्या पक्षाचा पर्याय निवडायचा, हा निर्णय लवकरात लवकर व्हावा अशा प्रकारचा आग्रह, अशा प्रकारची भूमिका सर्वांनीच कर्जतला झालेल्या बैठकीत घेतल्याचं कळते. त्यामुळेच 1-2 दिवसात सुनील तटकरे यांची भेट घेऊन, सुनील तटकरे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची भेट घेऊन नक्की काय भूमिका असणार आहे पक्षाची, सुधाकर घारे उमेदवार असतील का किंवा त्यांना उमेदवारी मिळणार आहे की नाही, अशा प्रकारचं स्पष्ट चित्र तटकरेंकडून क्लिअर केल्यानंतरच आगामी भूमिका ठरवली जाईल अशा प्रकारच्याही चर्चा ऐकायला मिळत आहेत. अर्थात सुधाकर घारे नेमकी काय भूमिका घेतात याची उत्सुकता असली तरी कर्जत आणि खालापूरमध्ये सुधाकर घारे शिवसेनेच्या वाटेवर आहेत, सुधाकर घारे शरद पवार पक्षाच्या वाटेवर आहेत, सुधाकर घारे मशाल हाती घेणार, सुधाकर घारे तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढणार, अशा प्रकारच्या जोरदार चर्चा सध्या कर्जत आणि खालापूर मतदारसंघात सुरू असल्याचं चित्र आहे. अर्थात सुधाकर घारे नेमका कोणता निर्णय घेतात, मशाल हातात घेतात, तुतारी वाजवतात की घड्याळाच्या चिन्हावर लढतात, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. त्यांची नेमकी भूमिका काय असेल, त्यांचा निर्णय नेमका काय असेल याची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. राज्याचे प्रदेशाध्यक्ष असलेले सुनील तटकरे नेमकी काय भूमिका घेतात, कारण कर्जत खालापूरवरती त्यांचं विशेष प्रेम आहे, सुधाकर घारेवरती त्यांचं विशेष प्रेम आहे. सुरेश लाड राष्ट्रवादीच्या प्रवाहातून बाजूला झाल्यानंतर, माजी आमदार सुरेश लाड राष्ट्रवादीच्या प्रवाहातून बाजूला झाल्यानंतर ज्या पद्धतीने सुधाकर घारे यांनी पक्ष उभा केला, ज्या पद्धतीने पक्ष संघटना टिकून ठेवली, ते पाहता तटकरे साहेब सुधाकर घारे यांना झुकतं माप देतील. कदाचित सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल असंही चित्र आहे. नेमकं सुनील तटकरे काय निर्णय घेतात, कार्यकर्त्यांच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर तटकरे कोणता निर्णय घेतात, सुधाकर घारे यांची नेमकी काय भूमिका आहे याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच आहे. परंतु आणखी काही दिवस यासाठी वाट पाहावी लागणार आहे. सुधाकर घारे मोठा निर्णय घेणार अशा चर्चा सुरू झाल्याने कर्जत आणि खालापूरमधील राजकीय वातावरण ढवळून निघालंय हे मात्र नक्की.